तर अतिक्रमणाविरोधात आधीच निर्णय का घेतला नाही असा सवाल संभाजीराजे छत्रपती यांनी उपस्थित केलाय. संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं, त्यानंतर हा निर्णय घेतला गेलाय.
माझं जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे आणि छत्रपती संभाजीराजे त्यांच्याशी माझी चर्चा झाली. त्या ठिकाणचं त्यांची मागणी आहे की जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढलं पाहिजे. गडावरचं अतिक्रमण काढून गडाचं पावित्र्य राखलं पाहिजे आणि आपले छत्रपती शिवाजी महाराजांची गडकोट किल्ले ही संपत्ती आहे, आपली संपत्ती आहे, आपलं ऐश्वर आहे आणि हे ऐतिहासिकपणा त्याचा जपला पाहिजे असं शासनाची देखील भूमिका आहे.
सरकारने निर्णय अगोदरच घ्यायला पाहिजे होता, प्रशासनाने अगोदर निर्णय घ्यायला पाहिजे. मी सारखं सांगत होतो, माझं कोण ऐकत नव्हतं. पण आज सरकारने निर्णय घेतलेला आहे की उद्यापासून विशाळगड हा अतिक्रमण मुक्त होणार आहे. पण मला सरकारला सांगायचंय, तुम्ही निर्णय घेतले उद्यापासून अतिक्रमण मुक्त होणार आहे, उद्यापासून कारवाई सुरू होणार आहे. पण हे सगळं होत असताना कोणतरी आणि मध्ये खो घालल, हे खो घालून चालणार नाही, नाहीतर परत शिवभक्तांच्या बरोबर तुमची गाठ राहील.